पुणे विभाग शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक सह्याद्री माउंटेनर साम्राज्य मराठे याचा सत्कार. भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक सह्याद्री माउंटेनर साम्राज्य मराठे या अवघ्या 3.75 वर्षाच्या गारगोटीच्या बालकाने सह्याद्रीतील सर्वात अवघड गगनाला भिडणारा लिंगाणा सुळका यशस्वी चढाई केल्याबद्दल पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते आज डॉक्टर DY Patil संकुल, गारगोटी येथे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. यावेळी डॉक्टर DY Patil प्रतिष्ठानचे कॅम्पस डायरेक्टर विजयकुमार घोलपे, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षा सायली मराठे, कोजीमाशीचे माजी संचालक संजय पाटील, भुदरगड तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुरेश पाटील, मुख्याध्यापक बबन इंदुलकर, NG Kamble, DP Patil आदी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.